नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एक नाही रविवार आहे. रविवार म्हणलं की कसं प्रत्येकाच्याच वशाट केलं जातं आणि वशाट म्हणलं की कसं आवडीने माणसं पोट भरून जेवली जातात. आज आहे ना आपण बाजारात का नाही बाजारात ना बांगडा मासा आणलेला आहे आणि त्या बांगड्या माशाचे का नाही आपण मासा फ्राय कसे बनवायचं का नाही या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत. आता माशाची फ्राय बनवायची ना एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला गावाकडच्या पद्धतीने का नाही मासा फ्राय बनवायच्यात. त्याच्यासाठी बघा जे साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. ही बघा बाजारातून आणलेले मासे इथं मस्त असं का नाही बारीक बारीक तुकडं करून आणलेले इथं. ही बांगडा मासा आहे, मस्त असं ह्याच्या का नाही काप केलेलं इथं. आता हे मासं ना आपल्या फ्राय बनवण्यासाठी जे साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. आता त्यासाठी का नाही मी एक वाटी का नाही बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, मिरची पावडर आणि आपला गरम मसाला म्हणजे जे खडा मसाला असतो ना तो बनवून घेतलेला आहे, हळद घेतलेली, लसूण बारीक करून घेतलेले, कोथिंबीर आणि हे तांदळाचं पीठ घेतलेले आणि जे लिंबू लागणार आहे ना हा लिंबाचा रस आहे ना मी एक दोन चमचा क काढून घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे.
तेल राहिले. आता सगळ्यात.
आता हे जे मासं बारीक केलेले आहेत ना आपल्याला तुकडं, ही सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता ह्याला ना आपण असं पाणी घालून आहे ना चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर दोन पाण्याने आपल्याला ही मासं धुवायच्यात. त्यातलं हे आता हे खराब पाणी आहे ना आपल्याला काढायचं एका भांड्यात, परत एका पाण्याने धुवायचं. तर आता आपण आहे ना आता ही तीन पाण्याने मासं का नाही चांगल्या पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला माशातलं पाणी सगळं निथळून घ्यायचंय. एका ताटामध्ये घेते. मस्त असं स्वच्छ मासं धुतलेलं आहे आपण. तीन पाण्याने मासं धुवून घेतल्यामुळं का नाही आपला मासा हा स्वच्छ निघालेला आहे. आता ह्याच्यावरती का नाही आपण आहे ना ह्याला एक एक करून आहे का नाही ही जी लसणाची बारीक लसूण टिचून घेतलेला आहे ना हे आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचं आहे. सगळ्या असं ह्या माशाचे जे तुकडे केलेले आहेत का नाही ह्याला आपण असं सगळीकडून ही लसूण टेचलेला लावायचा. आता ह्याला ना आपण सगळीकडून असं लसूण पेस्ट लावून घेतलेली. आता ह्याच्यावरती आपण दुसरा मसाला टाकायचा. आता ह्याच्यावरती ना मी हे जे लिंबू जे घेतलेले आहे ना पिळून हे टाकायचे आपल्याला.
एक चमचा मिरची पावडर टाकायची आणि जी आपण गरम मसाला घेतलेला आहे का नाही हा सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. हळद टाकायची आणि आपल्याला चवीपुरतं मीठ सुद्धा टाकायचं ह्याला. जास्त मीठ टाकायचं नाही आपल्याला, कारण ती खाराट लागल. आता ही सगळीकडून आपल्याला हलवून घ्यायचंय. आता ना हे दोन्ही बाजूनी का नाही मी मसाला लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इकडे आपण पाच मिनिटं ही आपण आपण ताट असं साईडला ठेवणार आहे आणि आपण दुसरा मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी आता ह्या भांड्यामध्ये मी दुसरा मसाला बनवते. आता ही मिरची पावडर आहे, एक दीड चमचा घेणार आहे मी. त्यात परत आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. हळद टाकायची आपल्याला एक चमचा. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि ह्याच्यातला निम्मा रवा टाकायचा आहे. आणि ही आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय ना ते सुद्धा टाकायचंय, थोडंसंच घ्यायचंय अगोदर. आणि ह्याला एक जीव करायचा आहे आपल्याला. थोडंसं चवीपुरतं मीठ सुद्धा टाकायचंय आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं असं पाणी घालून हा मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मसाला आहे ना आपल्याला असा पातळ बी बनवायचा नाही आणि घट्ट पण बनवायचा नाही, असा सरसरीत मसाला बनवायचा आहे, जेणेकरून जे आपल्याला का नाही ती माशाचं जे काप केलेलं आहेत का नाही त्याला असं चारी बाजूने लागलं पाहिजे. आता आता हे ना आपण जे मसाला केलाय का नाही असा घट्ट पण नाही केलेला आणि पातळ पण नाही केलेला. आता ह्या एक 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 असं आपण पीस घ्यायचं आणि ह्याला का नाही असं चारी बाजूने हा मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. असा सगळ्यांना ह्या माशाच्या तुकड्यांना आपण ना असं चारी बाजूनी मसाला लावायचा आहे.
दोन्ही साईडने सुद्धा लावायचं आहे. ह्याच पद्धतीने सगळ्या मा ह्यांना कापांना मी मसाला लावून घेते. बघू शकता सगळ्या माशा फ्रायना आपण मसाला लावून घेतलेला आहे.
सी एस सी वर आली.
आता आपण एक दुसरा एक मसाला करणार आहे. मस्त असा चारी बाजूने आपण मसाला लावून घेतलेला आहे हा. आता हा आपण बारीक चाळून घेतलेला रवा आहे आणि त्याच्यात ही बारीक तांदळाचं पीठ घालायचंय. एकदम आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने, जास्त सुद्धा घालायचं नाही. आता हे आहे ना आपल्याला सगळीकडून एकजीव करून घ्यायचंय. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे आपल्याला तांदळाचा पीठ आणि बारीक रवा. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण सगळं हे असं बुडून घ्यायचंय. चारी बाजूने हे लागलं पाहिजे आपल्याला आणि ह्यामध्ये ठेवायचं हे. याच पद्धतीने आपल्याला सगळं असं बुडून घ्यायचंय. आता सगळ्यांना मसाला आपण लावलेला होता अगोदरच आणि परत आपण ही ना तांदळाचं पीठ आणि रवा बारीक करून लावलेला हा सगळं असं भरवून झालेलं आहे. आता आपण चूल पेटवायची. चूल पेटवून झाली आपली. आता आपण आहे ना तवा ठेवायचा चुलीवरती. तवा चांगला गरम झालेला आहे. आता ना मी ही खोलगट तवा ठेवलेला आहे. तुम्ही दुसरा उत असं उतळ तवा जरी असला आणि तो ठेवला तरी सुद्धा चालतो. आता मी ना त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता हे आपण माशाचं पीस आहे मसाल्याने भरवलेलं ना, एक एक करून सोडायचंय आपल्याला. मस्त असं आपल्याला एक साइड भाजली ना की दुसऱ्या साईडने आपल्याला पलटी मारून भाजून घ्यायचंय. मस्त असं बघा आपलं मासं फ्राय तळून झालेलं इथं. दोन्ही बाजूनी सुद्धा असं छान असं भाजलेलं इथं साध्या आणि सोप्या पद्धतीने बघा दोन्ही साईडनी सुद्धा. आता हे आहे ना आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं. तर काय झालं जरा वेळ बाजारात यायला उशीर झाल्यामुळं का नाही आपण हे संध्याकाळच्या जेवणात आहे ना मासं फ्राय केलेले. आता ह्याच पद्धतीने का नाही मी सगळं असं मासं ना तळून घेणार आहे. त्याच पद्धतीने मी ना सगळं असं मासं तळून घेणार आहे.
मस्त आपलं सगळं मासं तळून झालेलं आहे इथं. हा शेवटचाच होता. आता हे आपण मस्त असं बघा तळलेलं आहे. आता ह्याच ताटामध्ये आपण काढून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही सगळे मासे आपले तळून झालेले आहेत. मस्त असं मासे फ्राय झालेले आहेत, एकदम कडक आणि कुरकुरीत. हा काय एकदम आतून सुद्धा भाजलेले मस्त असे मासे इथं छान असं दिसतात ना. चवीला तर एकदम वास मस्त असं सुटलेला आहे. तर चला मग मंडळी, आमच्या मासेच्या मासे फ्रायची रेसिपी जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा काय वाटला का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.